नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज 20 ऑक्टोबर 2025, सायंकाळचे 5 वाजले. सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा. आपण आहोत दिंडोरी कृषी उत्पन्न बाजार समितीच्या अखत्यारीत येणारं पिंपळनेर tomato मार्केटला.
सागर, दोन मिळून जाळ्या किती याच्यामध्ये?
आता या मिनिटाला 5 वाजून गेले. एकदम माल कमी आहे, पण मग बाजार गिराईक काही घ्यायला नाही आहे. तर बाजार पहिल्यांदी शेतकरी सांगतील काय परिस्थिती होती. चंदाना, काय परिस्थिती होती?
पहिले होती 260, 70, 70.
आता?
आता 250 रुपये मागत.
250 रुपये चांगला माल.
ग्राफ्टेड.
क्राफ्टेड माल 250 रुपये.
ग्राफ्टेड माल आहे आणि एक नंबर माल आहे. तर सुनील भाऊ, काय परिस्थिती तुमचं, काय भाव आहे?
आमचं दिलं आता 250 रुपये.
आत्ता 250. आधी बाजार होती 270-71 रुपयापर्यंत. तर चला, आपण अपेक्षा करू का दिवाळीच्या 2 दिवस निघून जातील आणि बाजार थोडीफार 300 प्लस विकेल, म्हणजे 50 रुपये शेतकऱ्याला शिल्लक राहतील.
क्या करू भाऊ दुसरं?
कारण असंही 250 रुपये टमाटेला पिकवायला खर्च आहे शेतकऱ्यांना. तर जे 5-50 रुपये 300 विकलं तर शिल्लक राहतील आणि शेतकऱ्याची दिवाळी चांगली जाईल.
हा, ग्राफ्टिंग माल
तर आज तरी तशी परिस्थिती नाही आहे. धन्यवाद.
जा सागर, तिथलं गाडी दोन नंबर.
त्याच्या आजीला घे ना आमच्या.
लावा ना सव्वा 325 रुपये लावा ना.
मागितला का नाही? मागितला तुमच्या काय बा?
201 रुपये.
का बरं आज?
त्यांना पहिले मी 250 मागत होतो, हे काही द्यायला तयार नाही.
हां, बर.
आता बाजार पडली तर आता 200 रुपये लावून राहिलो मी.
मालाची क्वालिटी ढासळली का नाही?
आता हे देत मालाची क्वालिटी चांगली आहे, पण समोर बाजार नाही, त्याला करणार काय आपण?
मग एक तासात बाजार पडली का?
हे देते नाही ना, जेव्हा गर्दी वाढून घेते मग थांबून घेते.
हां, ओके.
जेव्हा पेरमाने 250 रुपये लावत होतो तो एक शेतकरी आला तयार नाही.
व्यापाऱ्यांचं तर म्हणणं होतं दिवाळीनंतर 300-400 चालेल. काय झालं?
कोणतं कोणतं व्यापारी तुम्हाला असं बोललं का व्यापारी त्याच्यानंतर वाढणार आहे?
म्हणले दसऱ्याच्या आधी म्हटले होते व्यापारी बाजार वाढेल, दसऱ्याच्या नंतर बाजार
हम्म?
एक दिवस वाढवा, एक दिवस कमी, असं का बरं?
समोर बाजार नाही, समोर बाजार चालला त्याच्या हिशोबाने त्रास
हा असं
मार्केट तिकडे तर सारखीच आहे का?
आता पुढे शक्यता आहे का नाही वाढायची?
मध्ये मध्ये 350 400 झाली होती.
मुश्किल आहे.
हा, 2-3 दिवस झाली होती. आता नाही शक्यता का?
व्यापार शेतकऱ्यांनीच आता थोडंसं आहे ना, टमाटे माल कमी केला पाहिजे.
हां,
माल कमी, बाकीचे पण तुम्हाला वाहन आहे ना, कोबी आहे, बाकीचे थोडं थोडं टमाटा जेवढं जेवढं कमी होईल ना तेवढं तेवढं आवक. आता 200 300 एक शेतकरी घेऊन आल्यानंतर ती आवक वाढणारच आहे.
बरोबर.
मालाचे बाजार तर मग स्थिरच राहतील ना.
आणि आवक दिसल्यावर बाजार पडणारच आहे.
सगळा माल बाकी भरपूर आहे ना, काही कोब्या आहे भरपूर, काही अशा फुलवरी आहे, अशा लागवडी केल्या पाहिजे. हा हा मग.
ठीक आहे, चला, धन्यवाद.